निरपेक्षता भारतीय जनतेच्या आकांक्षापूर्तीचे सूत्र या व्याख्यान प्रसंगी आपण सर्व सभागृहात उपस्थित मान्यवर श्रोतेगण आणि विद्यार्थी मित्रांनो, दोन्ही शब्द समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता आजच्या स्थितीत 90% लोकांना किंबहुना त्यापेक्षाही जास्त लोकांना हे शब्द हवे आहेत आणि ती काळाची गरज सुद्धा आहे. डॉक्टर कांबळे सरांनी उल्लेख केला आहे की डॉक्टर संजय आवटे जे मागच्या वेळी इथे येऊन गेले त्यांचंच एक पुस्तक आहे आम्ही भारताचे लोक, आणि त्याच्यामधलं एक उदाहरण म्हणून मी सांगते की भारतात आल्यानंतर बराक ओबामा काय म्हणतात, भारताचं सौंदर्य कशात आहे? तुमच्याकडे शाहरुख खान आहे, मेरी कोम आहे आणि मिल्खा सिंग पण आहे. हे तिघेही भारताचे आयकॉन आहेत आणि त्यांचा रंग अथवा धर्म यावरून कोणीही भारतीय त्यांच्याकडे बघत नाही. ते भारतीयच असतात. जगाच्या पाठीवर अन्यत्र असं कुठे घडू शकत नाही. मिल्खा सिंगवर सिनेमा निघतो तेव्हा ती भूमिका, प्रमुख भूमिका फरहान अख्तर करतात आणि दिग्दर्शक असतात राकेश मेहरा. कोणालाही तिघांचे धर्म माहिती नाही. हा आहे भारत आणि या भारताचा जागतिक वारसा हिंदू बहुसंख्याक असलेल्या देशामधला आग्र्याचं ताजमहाल आहे. यावरून या भारताची एक समाजवादी आणि धर्मनिरपेक्षतेची प्रतिमा ही अगदी स्पष्ट आहे. सामान्य माणूस हा या मूल्यांना सामान्य माणसाला हवं वाटतं, आवश्यक मूल्य त्याच्यासाठी ही आहेत, कारण या मूल्यांमुळे या देशातला सामान्य नागरिक हा तो गोरगरीब असेल, वंचित असेल, आदिवासी असेल, कष्टकरी असेल, मजूर असेल, कामगार असेल, तो सन्मानाने जगू शकत आहे आणि आपापल्या धर्माचं आचरण देखील तो करू शकत आहे. कारण भारतीय संविधानाने धर्माचं आचरण करण्याचं, आपापल्या धर्माचं आचरण करण्याची परवानगी दिलेली आहे.
धर्म हा प्रत्येकाचा खाजगी भाग आहे. धर्माचं आचरण करत असताना तो त्याच्या व्यक्तिगत जीवनामध्ये धर्माचं आचरण करू शकतो, परंतु तो जेव्हा सार्वजनिक जीवनात असतो तेव्हा सर्व धर्मीयांचा मान ठेवून, त्यांचा रिस्पेक्ट कायम ठेवून या देशाचं सत्ताकारण, राजकारण चालवायचं असतं, हेही तितकं स्पष्टपणे भारतीय संविधानामध्ये नमूद आहे. समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता जनतेच्या आकांक्षा पूर्ण करण्याचं महत्त्वाचं सूत्र आहे. या विषयावर मांडणी करताना मी साधारणपणे एक स्वतंत्र भारत, पूर्व कालखंड, स्वतंत्र भारत कालखंड आणि वर्तमान स्थिती अशा तीन भागांमध्ये या विषयाची मांडणी करेल. आणि सुरुवातीपासूनच म्हणजे स्वतंत्र भारताला जेव्हा स्वातंत्र्य चळवळीचे सगळे लढे लढणं सुरू होते त्यावेळी प्रत्येक स्तरातून या देशाची जी राजकीय, सामाजिक, आर्थिक बांधणी होत होती या बांधणीमध्ये सर्व धर्मीयांना सामावून घेण्याचं एक प्रकारे नियोजन सुरू होतं. मतभेद असंख्य असतील आणि ते होते देखील, वैचारिक मतभेद होते, परंतु त्या सगळ्यांना एक आदर्श असा भारत उभा करायचा होता जो लोकशाही, गणराज्य, प्रजासत्ताक असेल, तो धर्मनिरपेक्षही असेल, तो समाजवादी असेल, तिथे प्रत्येकाला न्याय मिळेल, समता मिळेल, स्वातंत्र्यता मिळेल, बंधुता मिळेल. आणि ही सर्व मूल्य सामान्य माणसाच्या जगण्याची सूत्र आहे. स्वातंत्र्य हा अधिकार जर आपल्याकडून काढून घेतला तर आपण केवळ शरीर आहोत, हाडामासाचा एक गोळा आहोत, त्याच्यामध्ये स्वातंत्र्य हे प्राण, आपला जीव आहे तो, आणि तो जर हिसकावून घेतला तर आपण जगू शकणार नाही. हे देखील या दृष्टीने देखील हे मूल्य फार महत्त्वाचे आहे. आणि साधारणपणे 1931ला जे कराचीचं अधिवेशन झालं होतं, या अधिवेशनामध्ये एक ठराव मांडण्यात आला होता, ज्याला काँग्रेसने हा ठराव मांडला आणि त्यामध्ये मूलभूत हक्क आणि आर्थिक कार्यक्रम हा तसा तो ठराव होता. आणि त्या ठरावामध्ये स्वतंत्र भारतात खनिज, रेल्वे, जलमार्ग, जहाज बांधणी आणि सार्वजनिक दळणवळणाच्या इतर सोयी आणि मूलभूत उद्योग हे सरकार स्वतःकडे ठेवेल या ठरावाचा मसुदा तयार केला होता पंडित नेहरूंनी आणि त्या मसुद्याला मांडलं होतं. तो प्रस्ताव सादर केला महात्मा गांधींनी आणि त्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते सरदार वल्लभभाई पटेल. इथे देखील आपल्याला एक विचार आणि म्हणजे कशी एक बांधणी देशाची सुरू होती त्यामध्ये ही मूल्य येणे सुरू झाले होते. आणि त्याचवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा, बाबासाहेब आंबेडकर तर 1919 पासून आणि त्याच्या पूर्वीपासूनही या देशातील सामान्य लोकांचे, अस्पृश्यांचे, सामाजिकदृष्ट्या बहिष्कृत लोकांचे प्रश्न सातत्याने ते हाताळत होते आणि त्यांना स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत होते. हे सर्व ज्ञात आहे, आपल्या सगळ्यांनाही माहीतच आहे. आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना परिषदेपुढे जे 1946ला जे भाषण केलं त्यामध्ये ते स्पष्टपणे म्हणाले होते की मला हे कळत नाही की भविष्यातील कोणत्याही सरकारला सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय प्रस्थापित करणे हे समाजवादी अर्थव्यवस्था असल्याशिवाय कसं शक्य आहे. यावरून समाजवादी अर्थव्यवस्था ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दृष्टिकोनातून किती महत्त्वाची होती आणि सातत्याने घटना समितीचं, घटना निर्मितीचं काम करत असताना बाबासाहेबांनी या तत्वांना त्यांच्या विचाराच्या केंद्रस्थानी ठेवलं आहे आणि ते त्यांनी लेखणीच्या माध्यमातून 395 कलमाच्या संविधानामध्ये उतरवलं देखील आहे. 1947 मध्ये जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं त्याच वेळेस आपल्याला एक या देशाची जी बांधणी झाली तेव्हापासून तर 1949 पर्यंतचा जो कालखंड आहे ज्याला आपण भारतीय संविधान तेव्हापासून लागू झाले असं म्हणतो. आणि मग हे खरे आहे की त्यावेळेस समाजवाद, धर्मनिरपेक्षता हे शब्द त्यामध्ये नव्हते, परंतु याचा अर्थ असा नाही की भारतीय संविधानामध्ये हे शब्द प्रतिबिंबित होत नव्हते. भारतातलं तुम्ही मूलभूत अधिकाराचे कलम आहेत, कलम 12 ते 35, मार्गदर्शक तत्वे आहेत कलम 36 ते 52 मधले, त्याच्यानंतर रिझर्वेशनचे धोरणं असतील, अल्पसंख्याकांचे धार्मिक स्वातंत्र्याचे प्रश्न असतील, हे उत्तमरित्या सगळ्यांचा विचार ठेवून आणि सगळ्यांना समानता मिळेल या अनुषंगाने वेळोवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना समितीच्या कार्यामध्ये या मूल्यांना महत्त्व देऊन भारतीय घटनेची निर्मिती केली आहे. संपत्तीचे उत्पादन हे समाजाच्या मालकीचे ठेवून सर्वांना समान मानणारी संपत्तीचं न्याय्य वितरण हे समाजवादी तत्वाच्या माध्यमातूनच होऊ शकते, हे बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्वीपासूनच ओळखलेलं होतं आणि त्यामुळे या तत्वांचा, या मूल्यांचा आग्रह ते नेहमी त्यांच्या विचारामध्ये ठेवत होते आणि प्रत्यक्षात देखील ते आणण्याचा प्रयत्न करीत होते. त्यामुळे भारताचं संविधान हा केवळ एक दस्तऐवज नाही आहे, तर ते देशाचं एक आदर्श असं भारतीय जनसामान्यांच्या आकांक्षाचं ते मूर्त स्वरूप आहे. या संविधानाच्या मूलभूत तत्वांपैकी समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता ही जी दोन तत्वे आहेत ही आपल्या सर्वांना माहिती आहे की 42व्या घटना दुरुस्तीने 1976 मध्ये ती याच्यात टाकण्यात आली. पण मी आधीच सांगितलं की ते शब्दप्रयोग केवळ केले गेले असले तरी ते यापूर्वीच घटनेमध्ये प्रतिबिंबित झालेले होते. बरं, मग ही गरज का पडली? म्हणजे हे शब्द भारतीय संविधानामध्ये नमूद करण्याची गरज का पडली, हा एक प्रश्न आपल्या सगळ्यांपुढे उभा राहू शकतो. तर 76 मध्ये जी 42वी घटना दुरुस्ती झाली त्याची मुळातच जी पार्श्वभूमी होती ती अशी की त्या काळात इंदिरा गांधींचा एक आणीबाणीचा काळ होता, एक अस्वस्थता त्या काळात निर्माण झाली होती. जॉर्ज फर्नांडिस असतील किंवा जयप्रकाश नारायण सारखे दिग्गज नेते हे कुठल्याही परिस्थितीत इंदिरा गांधींच्या आदेशाचं पालन करायचं नाही अशा प्रकारचं एक वातावरण त्या काळात निर्माण झालं होतं. आपण 1974 मध्ये अणुबॉम्ब चाचणी सुद्धा त्याच काळात झाली होती. म्हणजे जवळपास जी पाश्चात्य राष्ट्र होती आणि जी भांडवली अर्थव्यवस्थेचे समर्थन करणारी राष्ट्र होती, या सगळ्या राष्ट्रांचा रोष सुद्धा भारतावर त्या काळात निर्माण झाला होता. आणि मग अशा स्थितीमध्ये भारताचं पुढचं धोरण काय असायला पाहिजे, भारताचं पुढचं धोरण काय असायला पाहिजे हा एक विचार घेऊन इंदिरा गांधींनी या दोन शब्दांचे प्रयोग या संविधानामध्ये केले आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी एकात्मता हा शब्द सुद्धा त्याच वेळेस घातला होता, कारण बांगलादेशाच्या निर्मितीमुळे आणि संविधानामध्ये जो बंधुता हा शब्द आहे त्या शब्दाच्या सक्षमीकरणासाठी परत एकात्मता हा शब्द आणणं गरजेचं आहे, म्हणून या दोन शब्दासोबत एकात्मता हा शब्द सुद्धा त्यावेळी टाकण्यात आला. त्यामुळे अशा स्थितीमध्ये कायमस्वरूपी धर्मनिरपेक्षता आणि समाजवाद हा शब्द इंदिरा गांधींनी या संविधानामध्ये टाकला. आणि पुढे मग आता भारतातील वर्तमान स्थिती आणि विरोध होण्याचं कारण काय, की वर्तमान सरकार म्हणतायत की हे शब्द आता या संविधानातून काढून टाकावे. का काढून टाकावे? तर त्याचा ते समर्थन कसं करतात की ज्या वेळेस हे शब्द या संविधानामध्ये घटना दुरुस्ती करून टाकण्यात आले त्यावेळेस विरोधी पक्ष हा तिथे नव्हता. म्हणजे जवळपास अनेक खासदार, म्हणजे तो आणीबाणीचा काळ होता आणि अनेक खासदार हे तुरुंगात होते आणि विरोधी पक्षाचे खासदार तुरुंगात असताना ही घटना दुरुस्ती मान्य करू नये अशा प्रकारचं आता ते कमेंट त्यावर करत असतात आणि म्हणून हे शब्द काढून टाकावे. आणि याच्या मागे एक त्यांची काय म्हणूया त्याला मूलतत्व जी काम करतात, हा एक तर म्हणजे एक पुढे आलेला मुद्दा आहे, पण याच्या मागे काही त्यांचे धार्मिक छुपे अजेंडे आहेत जे ते वेळोवेळी ते पुढे येईलच. परंतु 1971ला, आणि असं म्हणणं देखील त्यांचं हे तकलादूपणाचं आहे, कारण 1971ला ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये त्या निवडणुकांमध्ये काँग्रेसला 353 जागा मिळाल्या होत्या. बहुमताचं ते सरकार होतं आणि बहुमताचं सरकार असल्यामुळे त्यांनी पूर्ण बहुमताने तो निर्णय घेतला. त्यामुळे त्या निर्णयाला विरोध करणं किंवा ती घटना दुरुस्ती योग्य नाही असं म्हणणं तरी म्हणजे संवैधानिक तत्वांना ते लागून होत नाही. म्हणून 77मध्ये बरं पुढे इतकं झाल्यानंतरही म्हणजे 77मध्ये आपण पाहतो की इंदिरा गांधींचा पराभव झाला. त्याच्यानंतर मग बाबू जगजीवन राम असतील किंवा म्हणजे ते उपपंतप्रधान झाले आणि अटल बिहारी वाजपेयी असतील, लालकृष्ण अडवाणी असतील, हे सगळे केंद्रीय मंत्री झाले. आणि 1978 साली त्यांच्या सरकारने परत एक 44वी घटना दुरुस्ती केली आणि त्या घटना दुरुस्तीने सुद्धा हे शब्द कायम केले होते. आणि तरी सुद्धा आज म्हणजे वर्तमान स्थिती म्हणजे ह्या शब्दांना विरोध होतो आणि वेळोवेळीचे म्हणजे या संदर्भाने आतापर्यंत अनेक याचिका कोर्टात दाखल झाल्या, पण ज्यामध्ये बलराम सिंग म्हणजे बलराम सिंगांची याचिका असेल किंवा केशवानंद भारती विरुद्ध केरळ सरकार असेल, पौडियाल विरुद्ध भारत सरकार असेल किंवा इस्माईल फारूक विरुद्ध युनियन ऑफ इंडिया असेल, या सगळ्या केसेसमध्ये न्यायालयाने वेळोवेळी धर्मनिरपेक्षता आणि समाजवाद या मूल्यांना प्रस्थापित केलेला आहे. आणि आता जो निकाल आलेला आहे 25 नोव्हेंबर 2024चा, त्याला सुद्धा म्हणजे ही जी मागणी आहे की हे दोन शब्द संविधानातून प्रस्तावनेतून काढून टाकावे, ही याचिका सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावली आहे. यावर सविस्तरपणे माननीय न्यायमूर्ती भाष्य करतीलच, तो माझा प्रांत नाही. पण म्हणजे सांगायचं तात्पर्य की यामध्ये समजा ही जी विरोध करणाऱ्या ज्या शक्ती आहेत यांची धोरणं काय असतील, एक प्रकारचा म्हणजे आजही या देशामध्ये 90% लोकांना धर्मनिरपेक्षता हवी आहे, समाजवाद हवा आहे. कारण जर हे शब्द नसते तर या देशातले पेपर विकणारे, अब्दुल कलाम आझाद या देशाचे राष्ट्रपती झाले नसते आणि पहिली महिला पंतप्रधान आणि पहिली महिला राष्ट्रपती होण्याचा मान सुद्धा या देशातल्या महिलांना मिळाला नसता. हे या देशामध्ये अंतर्भूत असलेल्या या दोन्ही तत्वांचं पूर्ण योगदान आहे, हे त्याचं महत्त्व आहे. आणि वेळोवेळी आपल्याला हे दिसतं, परंतु काहींच्या मनात धर्माचा अर्थ वेगळा आहे. धर्माच्या आड एक छुपा अजेंडा, ज्याला वर्तमान स्थितीत एक धार्मिक पॉप्युलिझम नावाची एक नवीन संकल्पना उदयास आली आहे, जी मिलिंद कीर्तींनी त्यांच्या सहमतीची हुकुमशाही या पुस्तकामध्ये ती अत्यंत सविस्तरपणे लिहिली आहे की हा धार्मिक पॉप्युलिझम काय करतो, हा तुमच्या माझ्या सामान्य मनाच्या लोकांवर कसं राज्य करतो आणि तो काय सांगतो, तर तो म्हणतो की आपला धर्म सर्वांग सुंदर आहे, आपलाच धर्म सर्वांग सुंदर आहे, आपल्या धर्मातील मोक्ष व मुक्तीप्रमाणे सर्व प्रश्न समस्या सोडविल्या जातील, दुःख जीवनाच्या फेऱ्यातून मिळणारा मोक्ष सर्व सुख देणारे आपल्या हिंदू धर्माचे राज्य पृथ्वीवर प्रत्यक्षात आणले जाईल, अच्छे दिन तुमच्यासाठी त्या माध्यमातूनच येतील आणि असे आश्वासन हा धार्मिक पॉप्युलिझम देतो. आणि हा धार्मिक पॉप्युलिझम आपल्या सर्वांसाठी धोक्याची घंटा आहे आणि हा फार मोठं एक चॅलेंज आपल्यासमोर आहे. पॉप्युलिझममध्ये काय की मुळात पॉप्युलिझम ही एक शुद्ध धार्मिक पॉप्युलिझम ही एक शुद्ध राजकीय संकल्पना आहे, कारण हा पॉप्युलिझमचा प्रसार प्रचार करून सत्तेची सगळी सूत्र वर्षानुवर्षापर्यंत आपल्या ताब्यात ठेवायची आणि मग सत्तेत आल्यानंतर हवं तसं सरकार चालवता येईल, हवं तसं परिवर्तन घडवून आणता येईल आणि माझाच कसं महत्त्व प्रस्थापित करता येईल या प्रकारचे पूर्ण नियोजन या येणाऱ्या काळासाठी करून ठेवल्या गेले आहे असं मला वाटतं. त्यानंतर 1975 मध्ये भारतात आणीबाणी आल्यानंतर जे 77चं सरकार सत्तेत आलं तेच खरं पॉप्युलिझमची सुरुवात झाली आहे असं देखील लेखकाने याच्यामध्ये मत व्यक्त केलं आहे. कारण त्यामधून खऱ्या अर्थाने त्या जनता सरकारच्या सरकारामध्येच पॉप्युलिझमची काही सूत्र समाविष्ट होती, काही तत्व समाविष्ट होती असं म्हणजे यामध्ये विश्लेषण आहे. वर्तमान स्थितीत कालच्याच पेपरला आलेलं एक उदाहरण सांगते आणि थांबते.
काही राज्यांची, नगरांची सध्या नावं बदलणं सुरू आहे आणि एक प्रकारे जुना इतिहास बदलणं सुरू आहे आणि ती जाणीवपूर्वक म्हणजे मुस्लिम नावं जी आहेत ती बदलल्या जात आहे. जसं की सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचे नाव आता ईश्वरपूर करणार आहे आणि हा प्रस्ताव शासनाच्या शिफारसीसह केंद्र सरकारला सादर करण्यात आला आहे. म्हणजे इस्लामपूरला हा ईश्वरपूर होणार. रायगड किल्ला ज्या निजामपूर ग्रामपंचायतीच्या ताब्यात आहे ती ग्रामपंचायत आता काय होणार, तिचं नाव रायगड वाडी होणार आहे. नंतर आणि यापूर्वी पण अहमदनगरचं अहिल्यानगर नाव झालंय. अहिल्यानगर अर्थात ठीक आहे, प्रत्येक व्यक्ती ही त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातली मोठी थोर पुरुष आहे, पण नाव बदलणं, प्रस्थापित असलेलं नाव बदलणं आणि तेही विशेष धर्माला केंद्र म्हणजे करून, टार्गेट करून ते नाव बदलणं हे सुद्धा एक मोठं सध्या लोण याचं पसरलेलं आहे. हा धार्मिक पॉप्युलिझमचाच एक भाग आहे मला असं वाटतं. आणि उठसूट बघा, अनेकदा म्हणजे रवीश कुमार सुद्धा या उदाहरणाचा दाखला देतात. ते म्हणतात की अलीकडे म्हणजे एक ब्रिगेड जन्माला आलेला आहे, काही झालं की जा पाकिस्तानला असं म्हटलं जातं. आणि जा पाकिस्तानला म्हटलं की तसं पाहिलं तर पाकिस्तानच्या एकूण लोकसंख्येपेक्षा जास्त मुस्लिम भारतात राहतात आणि ते भारताचं बलस्थान आहे. म्हणजे इथला सामान्य माणूस कोणत्याही धर्मासोबत अगदी आनंदाने राहू शकतो हे या नागरिकांनी वेळोवेळी दाखवून दिलेलं आहे. पण या सामान्य नागरिकांच्या मनामध्ये धर्माचा द्वेष पसरून देण्याचं काम इथली प्रस्थापित असलेली सत्ताधारी मग ती कोणत्या काळातली असू शकते, तर ती सगळी सत्ताधारी काही प्रमाणात त्याच्यामधली काही सत्ताधारी माणसं अत्यंत चांगलं सरकार चालवण्यात अगदी नामवंत होते, पण काही सत्ताधारी हे नेहमीच आपण बघतो की हा द्वेष पसरवण्यामध्ये ते किती वेगवेगळ्या डावपेचांचा, वेगवेगळ्या मार्गाचा अवलंब करतात हे आपल्याला दिसत आहे. आणि आत्ताच्या घडीला आपण पाहिलं तर जवळपास म्हणजे अलीकडची आकडेवारी आहे की 87 ते 88% संपत्ती ही जगातील केवळ 10% लोकांकडे एकवटली आहे. आणि मग भारतामध्ये 2 दशकांपूर्वी ही 10% लोकांकडे ही 50% संपत्ती होती, आता ती 60% एवढी झाली. म्हणजे जागतिक विषमता वाढते आहे आणि भारतातील विषमता अधिक तीव्र होते आहे. अशा परिस्थितीमध्ये आज सगळीकडे एकाधिकारशाही वृत्ती आपल्याला बळावलेली दिसते, नव फॅसिझमच्या दिशेने जाणारा एक प्रवाह निर्माण झालेला दिसतो. आणि मग अशा काळामध्ये एक प्रगल्भ धर्मनिरपेक्ष समाजवादी भारत लोकसत्ताक राज्य निर्माण करण्यासाठीची फार मोठी आव्हानं आपल्या पुढे येऊन उभी आहेत. पण मी म्हणते, हे माझं आकलन आहे, आपण आशावादी असलं पाहिजे, कारण शेवटी बाबासाहेबांनी जे संविधान दिलं आहे त्या संविधानाची सुरुवात आम्ही भारताचे लोक आणि त्याचा शेवट आहे आम्ही हे संविधान स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. याचा अर्थ या देशात जेव्हा जेव्हा अशी द्वेष निर्माण करणारी वादळं येतील, संकट येतील, तेव्हा तेव्हा या देशातील जनतेनेच एकवटायचं आहे, एकत्र यायचं आहे आणि अशा दुष्ट शक्तींना त्यांची जागा दाखवायची आहे. हे सुद्धा काम भारतीय जनताच करू शकते आणि म्हणून येथील भारतीय जनतेवर आपण विश्वास ठेवावा आणि या दिशेने आपण विचार करावा असं मला वाटते. आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली याबद्दल मी धन्यवाद देते.